दोन हजार एकोणतीसला शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये परिवर्तन हा शशिकांत शिंदे करून दाखवेल असं काम करण्याचा प्रयत्न करतो. टीका टिप्पणी होत असते. राजकारणाची आता एवढा गलिच्छपणा झालेला आहे की संस्कृती हा विषय संपलेला आहे. निवडणुका जिंकणं फार अवघड झालेलं आहे. सत्ता, सत्तेचा वापर. माझ्यावर दोन केस झाल्या तेव्हा जावलीचा स्वाभिमान कोणाचा आठवला नाही. उलट मी कसा अडकलो पाहिजेसाठी जावलीतली मंडळी सपोर्ट करत होते. ठराविक दुर्दैव आहे हो. मी आजपर्यंत कोणाच्या वाईटावर एवढा कधी गेलो नाही. ज्यावेळेला तुम्ही सांगता ना जावलीच्यावर अन्याय होतो, अरे कधी नव्हते आम्ही इनबिन चार लोक जे जिल्ह्याचं राजकारण करतो, राज्याचं राजकारण करतो, त्यांच्यावर जनता तुमच्या विश्वास ठेवते. त्या विश्वासाला निदान पात्र राहण्याचा तरी प्रयत्न करूया ना. मोर्चे काढायचे आहेत, आम्ही काढतोय. काल पण मी भाऊ परवाच्या दिवशी पहिल्या प्रथम अध्यक्ष झाल्यानंतर नवी मुंबईमध्ये मोर्चा काढला. इथे बरेच असतील माथाडीवाले आमचे, सुरेश वगैरे सगळे होतो. काय मोर्चाचा विषय होता? आम्हाला घरं मिळाली, त्या घराच्या पाठी आमचं कुटुंब म्हणून आम्ही ती घरं वाढवली, त्याला नोटीस आल्या. काय इतर लोकांनी मोर्चा काढला नाही? तुम्ही सत्तेत आणा, जावा मुख्यमंत्र्यांकडं. ज्या माथाडी कामगारांनी त्यांच्या मुलांनी आपली मुलं शिकावी म्हणून कर्ज काढली, ज्या माथाडी कामगारांच्यावर बेस्ट कामगाराचा जावलीतला असेल, सातारचा असेल, पाटणचा असेल, महाराष्ट्रातला असेल, गरिबांनी पीएफ मोडले, त्यांच्याबद्दल एकाने आवाज उठवला नाही. तो उठवण्याचा काम अध्यक्ष म्हणून मी केलं, कारण माझ्या मातीतल्या लोकांची घरं तुटत होती.